नमस्कार मंडळी, ज्ञानप्राप्ती यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. नाही कशी म्हणू विठ्ठला येते वारीला थांब, नाही कशी म्हणू विठ्ठला येते वारीला थांब, तुझ्या दर्शनाची मला लागली तहान, तुझ्या दर्शनाची मला लागली तहान, तुझ्या दर्शनाची मला लागली तहान. मानवा सोड रे संसाराची गोडी, मानवा सोड रे संसाराची गोडी, लागू दे तुला विठ्ठलाची ओढ, लागू दे तुला विठ्ठलाची ओढ, विठ्ठलाची ओढ. नाही कशी म्हणू विठ्ठला येते वारीला थांब, नाही कशी म्हणू विठ्ठला येते वारीला थांब, तुझ्या दर्शनाची मला लागली तहान, तुझ्या दर्शनाची मला लागली तहान, तुझ्या दर्शनाची मला लागली तहान. तुझ्या दर्शनाने मिळे समाधान, तुझ्या दर्शनाने मिळे समाधान, मिळे समाधान. नाही कशी म्हणू विठ्ठला येते जरा थांब, नाही कशी म्हणू विठ्ठला येते जरा थांब, येते जरा थांब. तुझ्या दर्शनाची लागली तहान, तुझ्या दर्शनाची मला लागली तहान, नाही कशी म्हणू विठ्ठला येते वारीला थांब, नाही कशी म्हणू विठ्ठला येते वारीला थांब, तुझ्या दर्शनाची मला लागली तहान. संत मंडळी भजनात रंगली, संत मंडळी भजनात रंगली, भजनात रंगली. नामदेव म्हणे, नामदेव म्हणे, वाळवंटी पाहावा वैकुंठाचा सोहळा, नामदेव म्हणे वाळवंटी पाहावा वैकुंठाचा सोहळा, वैकुंठाचा सोहळा. नाही कशी म्हणू विठ्ठला येते वारीला थांब, नाही कशी म्हणू विठ्ठला येते वारीला थांब, तुझ्या दर्शनाची मला लागली तहान, तुझ्या दर्शनाची मला लागली तहान, तुझ्या दर्शनाची मला लागली तहान. एका जनार्दनी संतांचा मेळा, एका जनार्दनी संतांचा मेळा. भजनात न्हालो धन्य झालो विठ्ठला, भजनात न्हालो धन्य झालो विठ्ठला, धन्य झालो विठ्ठला. नाही कशी म्हणू विठ्ठला येते वारीला थांब, नाही कशी म्हणू विठ्ठला येते वारीला थांब. तुझ्या दर्शनाची लागली तहान, तुझ्या दर्शनाची लागली तहान, तुझ्या दर्शनाची लागली तहान. धन्यवाद.